श्री स्वामी समर्थ. हरितालिके व्रताची कथा मी सांगते. कहाणी हरितालिकेची. श्री गणेशाय नमः. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत असं कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईनं आपल्याला पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र, ग्रहात सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णुश्रेष्ठ, नद्यात गंगाश्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला मी सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ऐक, हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. चौसष्ट वर्ष तर झाडाचे पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस आणि हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं. अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारदमुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली. येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण दुसरीकडे निघून गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी तुला ती गोष्ट सांगितली. ती गोष्ट तुला आवडली नाही. तू रागवलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला उपाय काय? मग त्या सखीनं एका घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तिथं उपास केला. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापलंस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याने इथलं माझं आसन हललं. नंतर मी तुला तिथं आलो, तुला दर्शन दिलं, वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, मा तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यांना तुला त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी तुला तुला माझा आणि तुझा विवाह करून दिला. अशा ह्या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असं म्हणतात.
याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करावयाचे आहे त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षडोपचारे त्याची पूजा करावी. मनोभावी त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी वाचावी. रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतं. साता जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर ते सप्तजन्म वंध्या होतात, दळिद्र येतं व पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावे. दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी, गायीची गोठी, पिंपळाचे पारी, सुफळ संपूर्णम. ओम नमः शिवाय. आरती हरितालिकेची. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. हर अर्धांगी वससी जाशी यज्ञा माहेराशी, ते ते अपमान पावशी यज्ञकुंडी गुप्त होशी. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. रिगसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होशी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी अचार आचरशी उठाउटी. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. ताप पंचाग्नी साधने धूम्रपाने अधोवदने, केली बहु उपोषणे शंभू भ्रतारा कारणे. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. लीला दाविशी दृष्टी हे व्रत करीशी लोकांसाठी, पुन्हा वर्षी दुर् धूर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण, माते दाखवी चरण चुकवावे जन्ममरण. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके.